जय भीम, मी राणी, स्वागत आहे तुमचं मिनी ब्लॉग मध्ये. तर आज रात्रीच्या जेवणात बनवत आहे मी चिकन बिर्याणी. भाजी पोळी आज Skip केली, कारण आहे ना लाडूचा खूपच जास्त पसारा झालेला आहे. म्हणजे लाडू तर बनवून तयार आहे, थोडेसे थंड झाले की डब्यामध्ये भरून देणार. तर बिर्याणीसाठी मी सर्व खडा मसाला घेऊन घेतलेला आहे. 2-3 तेजपत्ता, 2 छोटी विलायची, 1 मोठी विलायची, 1 चक्री फूल आणि एवढा एवढा दालचिनीचा तुकडा, 5 ते 6 लवंग, 4 ते 5 मिऱ्या, बस इतकंच. आणि हे 3 मोठ्या साईजचे कांदे, 2 टोमॅटो, थोडी कोथिंबीर, चिकन मसाला आणि जिरं. आणि हे चिकन मी अर्धा तास पहिले मॅरिनेशन करून ठेवलं होतं. याच्यात आहे 1 वाटी दही आणि लाल तिखट, चिकन मसाला आणि हळद मीठ, बस इतकंच. आता घेते चिकनची बिर्याणी बनवायसाठी. सर्व खडा मसाला टाकून देते पहिले, मस्त तडतडू द्यायचा खडा मसाला. आणि तेल पण आपला मस्त कडक झालेला आहे. त्याच्यातच थोडस जिरं, कडक तेलात मी म्हणजे हा खडा मसाला. आता कांदा मस्त ब्राऊन झालेला आहे, त्याच्यात टोमॅटो कोथिंबीर टाकून देते. थोडी कोथिंबीर आता आणि थोडी कोथिंबीर नंतर. धना पावडर पण टाकणार आहे, हा. तेव्हा विसरले होते मी सांगायचं. तर लाडूचा फुल व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर आलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. टोमॅटो मस्त शिजून गेलेला आहे. आता त्याच्यात टाकते थोडस अद्रक लसण पेस्ट, त्याला पण मस्त शिजू द्यायचं, कारण मग कच्चापणा नको लागायला, असं कच्चा कच्चा वास येतो त्याच्या, मस्त शिजू द्यायचं त्याला तेलामध्ये. सर्व टाकून दिलंय मी, तिखट, चिकन मसाला आणि धना पावडर. आता हे तेलात टाकून मस्त 2-3 मिनिटं फ्राय करून घेते. तेलात असं टाकून फ्राय केलं ना तर आपल्या बिर्याणीला किंवा भाजीला कलर छान येतो. दहीला जे पाणी सुटलं होतं ना ते पूर्णपणे आटू दिलं, कारण आहे ना मग खट्टी लागते बिर्याणी. आणि मी याची recipe पहिले पण शूट केलेली आहे, म्हणजे पहिले पण दाखवलेली आहे व्हिडिओ मध्ये. आणि बॅचलर साठी पण खूप छान, एकदम साधी आणि सोपी आणि लागते पण एकदम छान आणि झटकापट होऊन जाते फटाफट. आता याच्यात टाकते मी पाणी. तर पाण्याला थोडा गदक येऊ दिलेला होता, मग 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलेले तांदूळ आणि डाळ टाकून दिली. आता 3 ते 4 शिट्ट्या होऊ देणार, मग बंद करून देणार, कारण चिकन लवकर शिजतं ना. तर चांगलं मिक्स करून देते. शिट्ट्या होऊन गेलेल्या आहेत बिर्याणीच्या, बघा किती छान कलर आलेला आहे मस्त. आयुषच्या पप्पांना आहे ना अशी सुट्टी सुट्टी आवडत नाही, याच्यासाठी मी पाणी जास्त टाकलेलं होतं. आता सर्वात पहिले मुलांना देऊन देते, मग आम्ही जेवण करणार. तर चला मग मिनी ब्लॉग मी इथे जॉईन करते, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.